सध्या आपण पाहतोय Raj thackeray यांच्या हस्ते सध्या तिथल्या सगळ्या उपस्थितांना Shivtirth या निवासस्थानी आपट्याची पानं, अर्थात ज्याला आजच्या दिवशी सोन्याचा मान असतो, ते दिलं जात आहे. विजयादशमीच्या Dussehra च्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. आजचा दिवस ठाकरेंसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण का आजच्या Dussehra मेळाव्यामध्ये ठाकरेंच्या युती संदर्भात, संभाव्य युती संदर्भात काही घोषणा, काही मांडणी केली जाऊ शकते अशी आशा अनेकांना आहे, अशी अपेक्षा अनेक शिवसैनिक सध्या व्यक्त करतायत आणि त्यामुळे ठाकरेंच्यासाठी, Thackeray ब्रँडसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. मग ते Raj thackeray असतील किंवा उद्धव ठाकरे असतील. Raj thackeray यांच्या पत्नी Sharmila thackeray या देखील इथे उपस्थित आहेत. शस्त्रपूजन करण्याची आजची परंपरा आहे आणि Saraswati pujan देखील केलं जात आहे. अजय माने आपल्याला अधिक अपडेट देईल. अजय,
आपण जर पाहिलं तर नुकतंच मनसे अध्यक्ष Raj thackeray यांच्याकडून शस्त्रपूजन जे आहे ते Dussehra निमित्त करण्यात आलेलं आहे. त्यासोबत Saraswati pujan सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्यावेळी त्यांच्या पत्नी Sharmila thackeray सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर Raj thackeray यांचे जे सुरक्षा रक्षक आहेत, अंगरक्षक आहेत, त्यांच्याकडे असलेले जे शस्त्र आहेत त्याचं पूजन जे आहे ते Raj thackeray यांनी त्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांच्या उपस्थितीत या ठिकाणी केलेलं आहे. त्यावेळेस Sharmila thackeray सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे Raj thackeray जे आहेत ते त्यांच्या घरी जे आहेत ते Saraswati pujan करतात आणि सरस्वती पूजनासोबतच त्यांच्या अंगरक्षकांची जेवढी काही शस्त्र आहेत त्याचं सुद्धा पूजन जे आहे ते करतात. आणि त्यावेळी अजय त्यांच्या पत्नी Sharmila thackeray यांची सुद्धा उपस्थिती होती. आताही आपण जर पाहिलं तर Sharmila thackeray जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचे संपूर्ण सुरक्षा रक्षक जे आहेत ते या ठिकाणी Dussehra च्या.
निश्चित, त्यामुळे आज शस्त्रपूजन केलं जात आहे, Saraswati pujan केलं जात आहे. अजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. एक